नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. खरं म्हणजे एषा पृथ्वीच्या या व्यासपीठावरून मी सहसा देशांतर्गत घडामोडी ज्या आहेत त्याचा उहापोह करत नाही, परंतु एक महत्वाची घडामोड आता होताना दिसते आहे आणि तिचा संबंध थोडासा तुम्ही परदेशातून येणाऱ्या सूत्रांशी सुद्धा लावू शकता आणि म्हणूनच मी हा विषय आज तुमच्या समोर मांडते आहे. बारा डिसेंबर रोजी श्री शरद पवार यांचा वाढदिवस झाला आणि पंच्याऐंशीव्या वाढदिवसासाठी त्यांच्यावरती अभिष्ट चिंतनाचा अर्थातच वर्षाव पडला. खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्यांना शुभेच्छा दिल्या ट्विट करून आणि काही वृत्तपत्रांनी, मराठी वृत्तपत्रांनी बातमी दिली की खुद्द अमित शहा त्यांच्या भेटीसाठी त्यांच्या दिल्ली निवासस्थानी पोहोचलेले होते. नंतर काही जण म्हणाले की बाबा ते काही गेले नव्हते, त्यांनी नुसता फोन केला वगैरे वगैरे. परंतु या सगळ्या ज्या घडामोडी घडल्या त्याचा मराठी माध्यमांमध्ये बव्हंशी संबंध जो आहे तो राज्य पातळीवरच्या राजकारणाशी लावला गेला आणि उघडही आहे, कारण त्याच दरम्यान श्री एकनाथ शिंदे, अजित पवार हे देखील दिल्लीमध्ये होते आणि महाराष्ट्रामध्ये मंत्रिमंडळ आता फॉर्म करायचा आहे, म्हणजे तिघांनीच केवळ शपथ घेतली आहे आणि त्याचा विस्तार करायचा आहे, तेव्हा त्या संबंधाने बोलणी करण्यासाठी ही मंडळी दिल्लीमध्ये होती. त्यामुळे हे स्वाभाविक आहे की त्यांनी त्याचा संबंध जोडला. परंतु या सगळ्यापेक्षा सुद्धा मला तुमचं लक्ष जे आहे ते काही वेगळ्या गोष्टींकडे वेधून घ्यायचं आहे. आपल्या वास्तव्यामध्ये शरद पवार यांनी एक महत्वाचं विधान केलं आणि त्याच्यात त्यांनी असं म्हटलं की इंडी आघाडी जी आहे तिचं नेतृत्व आता श्रीमती ममता बॅनर्जी यांनी सांभाळावं. आणि हे खळबळजनक विधान ठरलं, कारण इंडी आघाडीचं नेतृत्व सध्या तरी काँग्रेस पक्षाकडे आहे, खुद्द राहुल गांधी यांच्याकडे आहे. त्यांच्याच नेतृत्वामध्ये ही निवडणूक लढली गेली दोन हजार चोवीस ची. काँग्रेसने नव्याण्णवचा पल्ला गाठला आणि बगैर काँग्रेस विरोधी पक्ष जे आहेत, म्हणजे जे भाजपाच्या आघाडीत सामील नाहीत किंवा त्यांच्याशी त्यांची सहानुभूती नाही, असे जवळजवळ पंच्याऐंशी ते शहाऐंशी खासदार निवडून आलेले आहेत. तेव्हा एवढ्या मोठ्या यशानंतर अर्थातच एक राजीव राहुल गांधी यांच्यामध्ये एक कॉन्फिडन्स आलेला आपल्याला दिसतो. अर्थातच मूर्ख माणसाचा कॉन्फिडन्स जो असतो, बेताल बडबड करणाऱ्यांचा, त्याला किंमत शून्य असते, पण कसंही असलं तरी देखील नंबर्स मॅटर म्हणतात तसं संख्या त्यांच्या बरोबर आहे आणि म्हणूनच त्याला थोडंसं वजन होतं. पण याही परिस्थितीमध्ये जर का शरद पवार हे ममता बॅनर्जींकडे हे नेतृत्व द्यावं म्हणत असतील तर त्याला फार मोठा अर्थ आहे असं मला वाटतं.
ही गोष्ट जी आहे तिथेच थांबली नाही, तर खुद्द लालू प्रसाद यादव यांनी बिहारमधूनही तीच हाक दिली आणि इंडी आघाडीचं नेतृत्व ममताजींनी स्वीकारावं अशी विनंती त्यांनी केली, आपला पाठिंबा असल्याचं सूचित केलं. अखिलेश यादव यांनी देखील उत्तर प्रदेशामधून तोच सूर आळवला आणि ममता बॅनर्जींकडे हे नेतृत्व जावं अशी त्यांची स्वतःची इच्छा त्यांनी प्रदर्शित केली. ही तीन अत्यंत महत्वाचे घटक आहेत इंडी आघाडीचे आणि ह्या तिघांनीही ममता बॅनर्जींकडे नेतृत्व दिलं जावं अशी वक्तव्य केलेली दिसली. परिस्थिती तिथेच थांबलेली नाहीये. लक्षात घ्या तुम्ही की ममता बॅनर्जींना जे दीदी म्हणतात आणि मी त्यांचा भाऊ आहे हिमंत बिस्वा शर्मा असं नेहमी सांगत असतात आणि घरामध्ये नेहमी दीदी जी असते ती आपल्या भावाचं ऐकते असंही ते थोडंसं लाडीक वर्णन करतात त्या सगळ्याचं. त्यांनी असं ट्विट केलेलं आहे की ही मृत आघाडी आहे इंडी आघाडी आणि त्याच्या मागे ममता बॅनर्जींनी लागू नये, त्यांचा वेळ खर्च करू नये. त्या एका राज्याच्या मुख्यमंत्री आहेत, त्यांना राज्याचा विचार करायला पाहिजे आणि राज्याच्या कल्याणाच्या दृष्टिकोनातून ह्या इंडी आघाडीच्या मागे ममता बॅनर्जींनी जाऊ नये असं विधान हे हिमंत बिस्वा शर्मा यांनी केलेलं आहे. तेव्हा एक लक्षात घ्या की ही जी परिस्थिती आहे, राजकीय परिस्थिती, ती सामान्य अजिबात राहिलेली नाहीये. आणि ह्याचे जे प्रॉम्प्ट्स म्हणतात ते प्रॉम्प्ट्स जे आहेत ते वेगवेगळे आहेत. आपल्याला माहिती आहे की याच अधिवेशनामध्ये राहुल गांधींनी पुन्हा एकदा पुंगी वाजवली ती अदानींची, आणि मग त्याच्यासाठी नेहमीचीच जी मेथडॉलॉजी म्हणतो आपण त्याला की बाहेर कुठेतरी एक रिपोर्ट छापवून आणायचा अधिवेशनाच्या तोंडावरती आणि मग त्याच्या निमित्ताने अधिवेशन बंद पाडायचं आणि सरकारला कोंडीत पकडण्याचे प्रयत्न करायचे. हे सगळे जे नाटकं आहेत ती नाटकं आता इतकी कंटाळवाणी झालेली आहेत की लोकांनी लोकांना त्याच्यामध्ये काहीही सनसनाटीही वाटत नाही आणि न्यूज वर्दीनेस म्हणजे त्याला बातमीची सुद्धा किंमत आता उरलेली नाहीये. या वेळेला केंद्र सरकारने अतिशय कडक असा भूमिका घेत राहुल गांधी यांच्यावरती चौफेर टीकेची झोड उठवली आणि या सगळ्याचं जे मूळ जे आहे ते ओसीसीआरपी कसं आहे आणि कुठून कुठे पैसा जातो, अगदी पार अमेरिकन सरकारपर्यंत त्याची मुळं जाऊन पोचवली मोदी सरकारने, भाजपच्या प्रवक्त्यांनी संसदेच्या पटलावरती आणि प्रेस कॉन्फरन्स घेऊन ह्या सगळ्या गोष्टी उघड पाडल्या. याच्यानंतर राहुल गांधी यांच्या भूमिकेचं खरं म्हणजे पूर्णपणे हसं झालेलं आहे. संपूर्ण देशामध्ये या सगळ्या कार्यपद्धतीवरती एक टीका होताना दिसते. त्याचं काही फलित हे काँग्रेसच्याही हातात येत नाहीये आणि अर्थातच इंडिया आघाडीच्या हातात येत नाहीये. या सर्व लोकांचं म्हणणं असं होतं की तुम्ही जर का बघाल, राजकीय विचार कराल तर या संसदेमध्ये मांडण्यासारखे कितीतरी मुद्दे होते, भाजपच्या विरोधामध्ये मांडण्यासारखे मुद्दे होते. उदाहरणार्थ संभलमध्ये घडलेल्या घटना ज्या आहेत त्या पटलावरती मांडण्यासाठी अखिलेश उत्सुक होते. बांगलादेशामध्ये जे काही चाललं आहे त्या तिथल्या हिंदूंवरचे अत्याचार ह्याला धरून ममता बॅनर्जी ह्या हे विषय लोकसभेमध्ये पाडायला उत्सुक होत्या, मांडायला उत्सुक होत्या. परंतु राहुल गांधींनी हा जो काही अजेंडा तयार केला, रेटला, ते कधीही इंडिया आघाडीची बैठकही घेत नाहीत. सर्वांच्या मते एकमताने काही करावं, ह्या अधिवेशनाचं जे संपूर्ण एक व्यवस्थापन असतं त्याला फ्लोअर मॅनेजमेंट असं म्हटलं जातं, की अधिवेशनामध्ये कुठला पक्ष काय भूमिका घेईल, आपल्याला कोणते विषय मांडायचे आहेत, प्रामुख्याने हा विषय आहे, पहिल्या आठवड्यात हा, दुसऱ्या आठवड्यात हा, मग ह्याच्यावरती कुठला पक्ष काय बोलणार आहे, त्यांना कशी व्यूहरचना कशी असावी, सरकारला कोंडीत कसं पकडावं, ह्याच्यासाठी एक सामंजस्य असावं लागतं. सर्वांनी एकत्र बसून डोकी लढवून एक विषय मांडायचा असतो. ह्याच्यात कुठचंही मागमूस दिसत नाही. काँग्रेस ही पहिल्यापासून इतकी आडमुठी आहे की आपण प्रमुख विरोधी पक्ष आहोत आणि उरलेले सगळे आपले दास आहेत, गुलाम आहेत, त्यांनी आपले पाय पकडावेत, आपले तळवे चाटावेत, ह्याच्या पलीकडे काँग्रेसची अपेक्षा नसते. त्यामुळे या सर्वांना त्यांनी वाळीत टाकलेलं आहे. परिस्थिती तिथेच राहिली नाही. या सगळ्या काँग्रेसची जी कार्यपद्धती आहे तिला तीव्र आक्षेप घेणारे राज्यसभेचे सभापती आणि उपराष्ट्रपती धनखड यांच्या विरोधामध्ये काँग्रेसनी अतिशय वाईट प्रचार केला आणि त्यांच्या विरोधात आता महाभियोग सुद्धा चालवणार, नो कॉन्फिडन्स मोशन आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा तर अत्यंतिक हास्यास्पद प्रकार आहे. कारण असं की राज्यसभेचा अध्यक्ष एक्स ऑफिशिओ व्हाईस प्रेसिडेंट असतो, त्याच्या विरोधामध्ये तुम्ही नो कॉन्फिडन्स मोशन आणणार म्हणजे काय, मला खरोखरच कळत नाही. परंतु काँग्रेसला कोण सल्ला देतं आणि त्यांचे काय एकंदरीत व्यूहरचना ठरते, हा सगळा हास्यास्पद प्रकार झाल्यानंतर इंडिया आघाडीतले जे सगळे घटक पक्ष आहेत त्यांना एकंदरीतच अस्वस्थता वाटणं ही अतिशय साहजिक गोष्ट आहे. ज्या पद्धतीत आणि ज्या मार्गाने राहुल गांधी चाललेले आहेत त्या मार्गाने आपण जाता कामा नये एवढं जरी त्यांच्यामध्ये समज आलेली असली तरी देखील एक पाऊल पुढे टाकलं असं आपण म्हणू शकतो. आणि म्हणून त्याचा सुतोवाच जो आहे तो शरद पवारांनी करताच तिथून लालू प्रसादांनी प्रतिसाद दिला आणि अखिलेशनी प्रतिसाद दिला.
असं होऊ नये म्हणून हिमंत बिस्वा शर्मा बोलले. या सगळ्याचा परिपाक एकच आहे, तो असा आहे की कदाचित भारतीय राजकारणामध्ये तिसरी आघाडी जन्माला येऊ शकते आणि नव्याण्णव काँग्रेस खासदार एका बाजूला आणि हे पंच्याऐंशी शहाऐंशी, तसं बघितलं तर तुम्ही तुल्यबल म्हणता येतील आपल्याला संख्याबळाच्या दृष्टीने. हे जर का वेगळे झाले आणि त्यांचं नेतृत्व ममता बॅनर्जींकडे गेलं तर त्याचे दूरगामी परिणाम भारतीय राजकारणावरती होतील. एक प्रकारे मोदी सरकारला घेरायचं, त्यांच्या संसदेच्या पटलावरती त्यांच्या विरोधामध्ये नो कॉन्फिडन्स मोशन आणायचा, सरकारचा पराभव करायचा, ही खरं म्हणजे नीती असायला पाहिजे असेल तर सर्वांना एकत्र घेऊन चालण्याची गरज होती. नुसतेच नितीशनी पाठिंबा काढून घेतला, चंद्राबाबूंनी काढून घेतला, याच्यानी काही होणार आहे असं नसतं. परंतु ते न करता उलट तिसरी आघाडी जन्माला कशी येईल अशा दृष्टीने राहुल गांधी आपली पावलं टाकताना दिसतात. आणि मग त्यांची प्रतिक्रिया म्हणून हे सगळे जर असं बोलत असतील तर दखल त्याची अर्थातच राहुल गांधींनी घ्यायची आहे, दहा जनपदनी घ्यायला पाहिजे. परंतु मला असं वाटतं की अहमद पटेल यांच्या निधनानंतर एक फार मोठी पोकळी काँग्रेसच्या राजकारणामध्ये जाणवते आणि त्यांच्या सल्ल्यानी कुठे ना कुठेतरी ह्या ज्या ब्लंडर ज्याला म्हणतो घोडचुका करण्यापासून ते थोडंफार रोखत होते पक्षाला आणि त्यांना त्याच्यात यश मिळत होतं. तसं कोणीही आज काँग्रेस पक्षात उरलेलं दिसत नाहीये. त्यातून धडा जो घ्यायचा आहे तो महत्वाचा आहे की ही अशी तिसरी आघाडी जर का बनत असेल तर ती अर्थातच भाजप त्याचं स्वागत करणार आहे. कारण ज्या पद्धतीने पोरकटपणा चाललेला आहे राहुल गांधींचा, विरोधी पक्षांनी विरोध करायलाही हरकत नसते, परंतु काही मुद्दे घेऊन तुम्ही तिथे बोला, आकडेवारीनिशी बोला, लोकांनाही रस आहे. भाजप सरकार जे काही करतं, मोदी सरकार करतं, त्याच्यावरती लोकांना आंधळेपणाने नाही विश्वास टाकायचा. त्यांना देखील ज्याला आपण म्हणतो पटतील असेच काही चार आकडेवारीच्या गोष्टी तुम्ही संसदेच्या पटलावर मांडल्यात तर त्या लोकांपर्यंत पोहोचू शकतात, तुम्ही त्यांचं मतपरिवर्तन करू शकता. भाजपला असा कन्स्ट्रक्टिव्ह विरोधी पक्ष हवा आहे याचा जे बोलून दाखवायचं मोदींनी अनेक वेळा दाखवलंय, परंतु त्याच्यामध्ये यश येत नाही. कारण हे महाशय तिथे बसलेत, बरीच भर आता त्यांच्या भगिनी येऊन बसल्या ज्यांनी स्वतःच्याच राज्य सरकारवरती तिथे टीका करून दाखवली संसदेमध्ये. असो तो सगळा विनोद बाजूला ठेवू आपण, परंतु अशी जर का आघाडी बनत असेल तर भाजप तिचं स्वागत करतोय असं आपल्याला म्हणता येईल. कारण जर अमित भाई शरद पवारांना जाऊन भेटले असतील तर त्याचं कारण जे आहे ते केवळ राज्य पातळीवरचं कॅबिनेट, त्याचा विस्तार, मग पवार देखील त्याच्यात येणार का, कन्येला केंद्रामध्ये मंत्रीपद मिळणार का, वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी ज्या आहेत आणि त्याचा उहापोह तुम्ही ऐकला असेल, त्या सगळ्या गोष्टी मी रूल आउट करत नाही, तेही कदाचित असू शकेल, पण भाजपला आजच्या घडीला जे आहे तो त्यांची स्ट्रॅटेजी वेगळी दिसते. हे सगळं जर का घडून आलं, तिसरी आघाडी जन्माला आली, तर सर्वात मोठा धक्का जो आहे सर्वात मोठा धक्का जो आहे तो राहुल गांधींना बसणार नाही, तो जॉर्ज सोरोसला बसणार आहे याची खात्री बाळगा मित्रांनो, खात्री बाळगा. आणि त्यांचे जे कोण गार्लिक चटणी डिस्ट्रीब्युटर इकडे नेमलेले आहेत, गारगार शेट्टी, त्यांना कळून चुकलं पाहिजे की ही तिसरी आघाडी जन्माला आली म्हणजे तुम्ही एक कल्ली मार्गाने जो मार्ग तुम्हाला कडेलोटाकडे नेतोय त्याच मार्गाने तुम्हाला चालत राहायचं आहे, त्याच्यात कुठली सुधारणा करायची नसेल तर लोक आता तुमच्या मागे फरफटून घ्यायला तयार नाहीये. कारण असं आहे की पुढच्या एक दोन वर्षामध्ये बिहारमध्ये निवडणुका आहेत, बंगालमध्ये आहेत आणि उत्तर प्रदेशात सुद्धा होणार आहेत. कोणत्या तोंडाने जनतेच्या समोर जायचं असा विचार हे लोक करत असतील. शरद पवारांचं एक इकडे पानपत झालं विधानसभेमध्ये, पण निदान त्यांचे खासदार तरी निवडून आलेले आहेत. तेव्हा ह्याही लोकांचे खासदार निवडून आलेले आहेत लोकसभेमध्ये. ते जे काही मिळवलंय ते निदान जतन करावं, त्याच्यासाठी एक वेगळा मार्ग चोखाळत असतील हे लोक. आणि जर का भाजप त्यांना एक प्रकारे संवेदनशीलता दाखवत असेल, एका बाजूने हिमंत बिस्वा शर्मांनी म्हणायचं की ताई दिदी तिकडे जाऊ नका, दुसरीकडून अमित भाईंनी भेट घ्यायची किंवा फोनवरून संभाषण करायचं, ह्या सगळ्या गोष्टींचा अर्थ तिथे अमेरिकेत बसलेले जे कोणी डीप स्टेट वाले आहेत, जॉर्ज सोरोस वाले आहेत, ह्या सगळ्यांनी थोडा समजून घ्यावा अशी माझी इच्छा आहे. मित्रांनो, हा अँगल जो आहे तो मला असं वाटतं की मराठी माध्यमांमधून तुमच्यापर्यंत पोहोचला नाही आणि त्यासाठी हा व्हिडिओ मी करते आहे. हे माझं मत आहे अर्थातच, आणि पुढच्या ज्या घडामोडी आहेत त्याच्यातून आपल्याला दिसून येईल की नेमकी कुठल्या दिशेने ही चर्चा जाणार आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, लिंक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.